विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी खाजगी आस्थापना, दुकानं, उद्योगधंदे, कारखाने यातील संघटित आणि असंघटित कामगारांना आज शासनानं पगारी सुट्टी देण्याचे आदेश जारी केले होते. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील सर्वच औद्योगिक कारखाने, मॉल, हॉटेल आणि बहुतांश दुकानं आज बंद होती. शिवाय एस टी आणि के एम टीच्या बसेस निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्यानं सार्वजनिक वाहतुकीवरही परिणाम झाला होता. मतदानासाठी शासनानं जाहीर केलेल्या सुट्ट्यांची सर्वच आस्थापनांनी अंमलबजावणी केली. त्यामुळे Kolhapur आतील अनेक रस्त्यांवर आज तुरळक वर्दळ होती. काही रस्त्यांवर तर शुकशुकाट पाहायला मिळाला.
आज सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत राज्यात विधानसभा निवडणुकीचं मतदान झालं. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शासनानं सर्व खाजगी आस्थापना, लहान मोठे उद्योगधंदे, व्यावसायिक व्यापारी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना पगारी सुट्टी द्यावी असे स्पष्ट निर्देश दिले होते. शासनाच्या निर्देशाचं पालन करत आज दिवसभर बहुतांश आस्थापना पूर्ण बंद राहिल्या. अगदी मॉल, हॉटेल, कारखाने, दुकानं दिवसभर बंद होती. त्यामुळे station road, Rajarampuri, Mahadwar road, Shivaji road या भागातील सर्व दुकानांची शटर्स आज उघडलीच नाहीत. काही दुकानदारांनी कामगारांना सुट्टी देऊन दिवसभर स्वतः दुकानात थांबणं पसंत केलं. त्यामुळं मोजकीच दुकानं आज सुरू होती. आज दिवसभरात शहरातील अनेक रस्त्यांवर फारशी वर्दळ दिसली नाही. एरवी प्रचंड वाहतूक असलेले रस्ते सुद्धा आज निवांत होते. दुसरीकडं एस टी आणि के एम टीच्या बसेस निवडणुकीच्या कामात व्यस्त होत्या. त्याचा परिणाम सार्वजनिक वाहतुकीवरही झाला. मध्यवर्ती एस टी बस स्थानकावरून परगावी जाण्यासाठी वेळेवर एस टी बसेस नसल्यानं अनेक प्रवासी एस टीच्या प्रतीक्षेत थांबून होते. के एम टीच्या पन्नास बसेस निवडणूक कामासाठी वापरण्यात आल्या. त्यामुळं सकाळच्या सत्रात केवळ सोळा बसेस सुरू होत्या. या परिस्थितीचा पुरेपूर फायदा वडाप चालकांनी उचलला. दाम दुप्पट दरानं त्यांनी प्रवाशांची खुलेआम लुबाडणूक केली. तर जिल्ह्यातील सुमारे एक हजार सहाशे कारखाने आणि पाच हजार दुकानातील तीन लाखाहून अधिक कर्मचारी कामगारांनी आज मतदानाची सुट्टी अनुभवली. अनेक किराणा मालाची दुकानं, खाद्यपदार्थांच्या गाड्या, शहरातील मटण मार्केटसुद्धा आज बंद ठेवण्यात आलं होतं. मात्र ग्रामीण भागात तसंच उपनगरात मटण चिकन दुकानं सुरू होती. तर ठिकठिकाणच्या खाऊ गल्लीसुद्धा आज बंद राहिल्या होत्या. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सायंकाळी मात्र रंकाळा चौपाटीवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.